नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे P C M C news. पर्यावरण मंत्री Pankaja Munde यांचे पीए Anant Garje यांच्या डॉक्टर पत्नीनं आत्महत्या केल्याची बातमी समोर आली आणि संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली. अनंत गर्जे हा Pankaja Munde यांचा पीए म्हणून काही वर्षांपासून काम करत होता. काल सायंकाळी त्यांची पत्नी तिनं गळफास घेऊन राहत्या घरात आत्महत्या केल्याची घटना घडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात या बातमीविषयी आता चर्चा सुरू झाली आहे. मात्र तिच्या कुटुंबियांतर्फे या संपूर्ण प्रकरणामध्ये सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे आणि सासरच्या मंडळींकडून तिचा छळ होत असल्यानं ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप देखील तिच्या कुटुंबियांनी केला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे? वरळीतल्या एका इमारतीतील तिसाव्या मजल्यावरील या राहत्या फ्लॅटमध्ये नेमकं काय घडलं होतं या सगळ्या संदर्भामध्ये आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. अनंत गर्जे पर्यावरण मंत्री Pankaja Munde यांचे पीए. काही वर्षांपासून Pankaja Munde यांचा पीए म्हणून तो काम करायचा. Pankaja Munde त्यांना अगदी मुलाप्रमाणे समजायच्या. पण या अनंत गर्जे याचा ज्या मुलीशी विवाह झाला होता तो फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये झाला, म्हणजे अगदी आठ नऊ महिन्यांपूर्वीची ही घटना आहे. यावेळी Pankaja Munde शिवाय माजी खासदार प्रीतम मुंडे हे दोघे देखील त्या लग्नास उपस्थित होते. आता त्यानंतर हे कुटुंब म्हणजेच अनंत गर्जे याचं कुटुंब त्याच्या पत्नीसोबत बीडीडी चाळीमध्ये राहत होतं. आता या बीडीडी चाळीमधून हे शिफ्ट झालं वरळीतल्या एका इमारतीमध्ये. तिथून शिफ्ट होत असतानाच जेव्हा पॅकिंग सुरू होतं घरातल्या इतर वस्तूंचं, सामानाचं, ते पॅकिंग करत असताना अनंत गर्जे यांच्या पत्नीला काही डॉक्युमेंट्स आढळली. त्या डॉक्युमेंट्समध्ये एक ॲबॉर्शन संदर्भातलं कागदपत्र त्यांच्या हाती लागलं. त्यामध्ये एका महिलेचं नाव होतं, गर्भपात झाल्यासंदर्भात त्यामध्ये उल्लेख होता आणि त्यापुढे पती म्हणून, त्या संबंधित महिलेचा पती म्हणून अनंत गर्जे हे नाव होतं. आता हे पाहिल्यानंतर अगदी आठ नऊ वर्षांची ही विवाहिता पूर्णपणे खचली, नैराश्यात गेली. यावरून त्या दोघांमध्ये वाद सुरू झाले. पण त्यानंतर तिनं अनंत गर्जे यांना माफ देखील केलं. पण नंतर अनंत गर्जे यांचं त्या महिलेशी चॅटिंग सुरूच राहिलं आणि यामुळे हे त्या डॉक्टर पत्नीला अनावर झालं. शेवटी तिनं आपल्या आईवडिलांच्या यातल्या काही गोष्टी कानावर देखील घातल्या, पण आपल्या इतर नातेवाईकांना मात्र तिनं काही सांगितलं नव्हतं. अर्थात हे सगळं झाल्यानंतर आई वडील देखील असंच म्हणायचे की ठीक आहे, नवरा बायको आहे, थोडंफार वादविवाद होतच राहतात, पुढे सगळं ठीक होईल म्हणून. पण घडलं मात्र भलतंच. काल सायंकाळी अनंत गर्जे यांच्या या डॉक्टर पत्नीनं गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवलं. अर्थात याच बाबतीमध्ये अनंत गर्जे यांनी एक प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी असं म्हटलं की मुळातच मी ज्यावेळी घटना घडली तेव्हा बाहेर होतो, त्या ठिकाणी मी काही घरामध्ये उपस्थित नव्हतो, पण जेव्हा घरी पोहोचलो तेव्हा दरवाजे बंद होते. आता करायचं काय? मग मात्र मी एकोणतीसाव्या मजल्यावरील रिफ्युजी एरियातून तिसाव्या मजल्यावरील घरात शिरलो. अर्थात त्यावेळी रिफ्युजी एरियामध्ये स्टँड लावून त्यावर चढून मी घरात गेलो. त्या रिफ्युजी एरियात स्टँड लावून घरात गेल्यानंतर तिथे त्यांच्या फ्लॅटला एक इनव्हिजिबल जाळी आहे, त्या जाळीचा काही भाग उचकटून त्यांनी आत प्रवेश केला आणि मग त्या खिडकीतून प्रवेश करत ते घरात दाखल झाले. त्याचवेळी त्यांना त्या ठिकाणी तिनं गळफास घेतल्याचं निदर्शनास आलं. मग त्यांनी तिला तिथून पोद्दार हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी नेलं आणि मग नंतर तिचा मृतदेह नायर रुग्णालयात हलवण्यात आला. आता हे सगळं साडेसहा पावणे सातच्या दरम्यान घडलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर त्यांनी फोन केला तो या आपल्या पत्नीच्या वडिलांना, पण नंतर तो कट केला आणि मग आईला फोन केला आणि सांगितलं की तुमच्या मुलीनं फाशी घेतली आहे, माझ्या समोरच ती गेली म्हणून. आता हे सगळं झालं स्पष्टीकरण या अनंत गर्जे याचं. पण याच संदर्भामध्ये त्याचे जे नातेवाईक म्हणजे त्या मुलीचे जे नातेवाईक आहेत त्यांनी नेमकं काय म्हटलंय, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमची डॉक्टर मुलगी स्ट्रॉंग होती, ती आत्महत्या करूच शकत नाही. मुळातच तिनं या बीडमध्ये देखील आधी नोकरी केली आहे आणि आता ती मुंबईच्या के एम मध्ये त्या ठिकाणी जॉब करत होती. मुळातच दोन महिन्यांपासून आई वडिलांना ती आपल्या वैवाहिक जीवनातल्या अडचणींबाबत सांगत होती, मात्र इतर नातेवाईकांना तिने काही सांगितलं नव्हतं. तिचे आई वडील सुरुवातीला मुलगी नांदतीये, जाऊ दे सगळं ठीक होईल असं म्हणत होते, पण घटना घडल्याच्या आदल्या रात्रीपासून, म्हणजे काल घटना घडली बावीस नोव्हेंबरला, त्याच्या आदल्या रात्रीपासून म्हणजे रात्री एक वाजल्यापासून त्या नवरा बायकोंमध्ये भांडणं सुरू होती असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. रात्री आठ वाजता तिच्या वडिलांना या अनंत गर्जेचा फोन आला, तो कट झाला आणि मग त्यानंतर त्यानं तिच्या आईला फोन करून तुमच्या मुलीनं माझ्यासमोर फाशी घेतली आणि ती गेली असं सांगितलं. तिला रुग्णालयात नेलं, परंतु त्यानंतर अनंत गर्जे तिला सोडून निघून गेल्याचाही आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. निदान भांडणं झाली आहेत, तुम्ही या असं तरी किमान आम्हाला सांगायला पाहिजे होतं असं आई वडिलांचं म्हणणं आहे. जेव्हा त्यांना ही घटना घडली तेव्हा ते एका लग्नात होते. त्यानंतर ते बीडमधून रडत रडत मुंबईलाच निघाले आणि वरळी पोलीस ठाण्यात दाखल झाले. पण तेव्हा मात्र अनंत गर्जे तिथून पसार का झाले, त्यानं पसार होण्याचा प्रयत्न का केला असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. तिला त्याच्या घरी काही पर्सनल गोष्टी त्याच्या आढळून आल्या आणि त्यामुळं तो तिला टॉर्चर करत होता असा आरोप देखील तिच्या मावशीनं केलाय. आता मुळात तिचे मामा या संदर्भात काय म्हणालेत, त्यांनी असं म्हटलंय की Pankaja Munde यांना हा माणूस नेमका कसा आहे याबाबत काही माहिती नाहीये, त्यांचा याच्यात काही संबंध नाहीये, पण आता त्यांना कळल्यानंतर मात्र ते काही त्याला सांभाळणार नाहीत आणि ते त्याला हाकलून देतील. राहिलं या गोष्टीबाबत तर त्यांनी असं सांगितलं की आधी अनंत गर्जे यानं वडिलांना फोन केला, मग तो कट करून आईला केला. यांच्या दोन तीन महिन्यांपासून वाद सुरू होता आणि या अनंत गर्जेचं अफेअर होतं आणि या अफेअरची माहिती तिला झाली होती. तिनं त्याला माफही केलं होतं, पण परत चॅटिंग करताना त्याला पाहिलं आणि मग हा वाद आणखी पुढे सुरू झाला. तो तिला टॉर्चर देखील करायचा, त्यानं हातावर काही इजा देखील करून घेतली आणि मीही मरीन आणि तुलाही गुंतवीन असं ब्लॅकमेल देखील तो तिला करत होता. ती डॉक्टर होती, स्ट्रॉंग होती, ती आत्महत्या कधीच करू शकत नाही असं देखील तिच्या मामांनी म्हटलंय. तिनं बीडमध्येही नोकरी केली आहे, पन्नास साठ लाख रुपये खर्च करून लग्न करण्यात आलं. आठ नऊ महिनेच तिच्या लग्नाला झाले होते. तिनं वडिलांच्या मोबाईलवर सर्व चॅटिंग पाठवलंय असं देखील तिचे मामा म्हणाले. आता तो म्हणतोय की गळफास घेतला, मग हॉस्पिटलमध्ये का नाही थांबला? त्याचे आई वडील भाऊ हसत हसत इथं बसलेत, का घाबरून पळून गेला? या अशा अनेक गोष्टी तिच्या मामांनी उपस्थित केल्यात. आणखी एक दुसरे नातेवाईक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की आत्महत्या नसून हत्या आहे, सीबीआय मार्फत याची चौकशी व्हावी आणि कुटुंबाला न्याय देण्यात यावा. गळफास देणारा हाच, खाली उतरवून तिला हॉस्पिटलला नेणारा हाच, नंतर नायर हॉस्पिटलमध्ये हलवणारा हाच, आमचं कुटुंब येईपर्यंत यानं दम का धरला नाही, योग्य माहिती का दिलं नाही दिली नाही, याचे विवाहबाह्य संबंध होते आणि तिला इमोशनली ब्लॅकमेल केलं जात होतं. त्यामुळं इन कॅमेरा या तिच्या डेड बॉडीचं पोस्टमार्टम व्हावं अशी मागणी देखील तिच्या कुटुंबियांतर्फे करण्यात आली आहे. आता यामध्ये मुळातच ती डॉक्टरच होती, के एम रुग्णालयामध्ये काम करत होती आणि त्या दिवशी म्हणजे काल दुपारी एक वाजेपर्यंत तिची ड्युटी होती, त्यानंतर ती घरी आली. पण या दुपारी एक नंतर सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान नेमकं काय घडलं याच्यावर पोलिसांनी फोकस करावा, हा तपास करावा असं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी म्हटलं. मुळातच तिच्या वडिलांना काल रात्री पावणे सातच्या आसपास कळालं, तेव्हा ते एका लग्नात होते आणि तिथूनच मग रडत रडत पोलीस ठाण्यात आले. एफ आय आर मध्ये आधी आत्महत्या म्हणून नोंद करण्यात आली, पण नंतर मात्र अंजली दमानिया आणि तिच्या वडिलांनी यामध्ये हस्तक्षेप केल्यानंतर पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा एफ आय आर नोंदलेला आहे. या प्रकरणी आता पंकजा मुंडे यांचे पी ए अर्थात त्या विवाहित महिलेचे पती अनंत गर्जे, दीर अ, अजय गर्जे आणि बहीण शीतल गर्जे आंधळे या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. कलम एकशे आठ, पंच्याऐंशी, तीनशे बावन्न आणि तीनशे एक्कावन्न दोन यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्रास देणं, अपमान करणं आणि आत्महत्येस प्रवृत्त करणं असे गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेले आहेत. खरं तर ज्या या विवाहित महिलेच्या ज्या मैत्रिणी होत्या त्यांच्याकडून देखील अशी काही माहिती मिळते की तिला यापूर्वी अनेकदा मारहाण झालेली आहे, तिच्या चेहऱ्यावर मारहाणीच्या खुणा देखील आढळून आल्या होत्या असा संशय देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात येतोय. मुळातच विवाहबाह्य संबंध असल्याची माहिती त्याच्या पत्नीला कळाल्यानंतर ती पूर्णपणे अस्वस्थ झाली आणि नंतर नैराश्यातून तिने हे कृत्य केलं असं देखील बोललं जात आहे. तिचे वडील मुळात डॉक्टर आहेत, तिची आई नर्स आहे. जेव्हा त्यांची प्रतिक्रिया पहिल्यांदा घेण्यात आली तेव्हा त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की आता आम्ही काय बोलू, आमची लेक गेली. खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पंकजा मुंडे नेमकं काय म्हणतायत याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. त्यावर पंकजा मुंडे यांनी आपली एक भूमिका व्यक्त केली आहे, स्पष्टीकरण दिलंय, एक प्रसिद्धी पत्रक काढून त्यांनी यामध्ये या घटनेवर शोक देखील व्यक्त केला आहे. त्यांनी असं म्हटलं की काल बावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी साडेसहा ते पावणे सातच्या सुमारास माझा पी ए अनंतचा फोन माझ्या दुसरे पी एच्या पी एच्या फोनवर आला, जो कोणी दुसरा पी ए आहे त्याच्या फोनवर आला. तो खूप रडत होता. पत्नीने आत्महत्या केल्याचं अत्यंत आक्रोशानं त्यानं मला सांगितलं. ही गोष्ट माझ्यासाठी खूप धक्कादायक होती. पोलिसांनी कुठल्याही कारवाईमध्ये कसूर करू नये आणि त्यांनी योग्य तपास करून या विषयाला हाताळावं असं माझं म्हणणं आहे. तसं मी पोलिसांना देखील सांगितलं आहे. तिच्या वडिलांशीही मी बोलले, ते प्रचंड दुःखात आहेत हे मी समजू शकते. अशा घटना जीवाला चटका लावून जातात आणि मनाला सुन्न करतात.
कुणाच्या अतिवैयक्तिक जीवनात काय चालू असतं हे अनाकलनीय आहे. अचानक धक्कादायक अशी ही घटना घडली असल्यानं मलाही अस्वस्थ वाटत आहे, असं पंकजा मुंडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट केलंय. एकंदरीत पंकजा मुंडे यांचा हा पीए Anant Garje याची जी बहीण आहे शीतल गर्जे आंधळे, हिला देखील या म्हणजे तिच्या वहिनीनं म्हणजे त्या अनंत गर्जेच्या पत्नीनं या संदर्भामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावर त्या शीतल गर्जेनं असं म्हटलं की तुला नांदायचंय तर त्याच्यासोबत नांद, नाहीतर आम्ही त्याचं दुसरीशी लग्न लावून देऊ. त्यामुळे देखील त्यांना कोणता सपोर्ट मिळाला नाही आणि मग मात्र करायचं काय आणि त्यातूनच ही घटना घडली का असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. मुळातच महाराष्ट्रात नेमकं काय चाललंय हेच कळेना. स्वतः अंजली दमानिया यांनी या संदर्भामध्येच हा प्रश्न उपस्थित केलाय की आधी pune, नंतर फलटण आणि आता मुंबई, नेमकं चाललंय काय? म्हणजे विवाहित महिलांच्या बाबतीत असो किंवा मुलींच्या बाबतीत असो, त्यांच्या आत्महत्येचं प्रमाण का वाढतंय, नेमकं काय घडतंय राज्यामध्ये, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. मुळातच या प्रकरणी आता जो आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झालाय, जर शवविच्छेदन अहवालानंतर यामध्ये काही घातपात झाल्याचं निष्पन्न झाल्यास सप्लिमेंटरी तीनशे दोनचा गुन्हा दाखल करू असं पोलिसांनी सांगितल्याची माहिती अंजली दमानिया यांनी दिली आहे. एकंदरीत हे सगळं जर प्रकरण पाहिलं तर विवाहित महिलांच्या आत्महत्येचा प्रकार वाढते आहेत. नेमकं का असं घडतंय या संदर्भात देखील विचार करणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. तिच्या कुटुंबियांनी सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी केल्यानंतर त्या संदर्भात फडणवीसांना विचारण्यात आलं. त्यावर त्यांनी म्हटलं की अजून पोलिसांकडून मला पुरतं ब्रीफिंग झालेलं नाहीये, पूर्ण ब्रीफिंग झाल्यानंतरच मी या घटनेवर बोलेन अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. एकूणच आता प्रश्न हाच पडलाय की एक डॉक्टर महिला जी के एम सारख्या रुग्णालयामध्ये जॉब करत होती आणि ही एवढी स्ट्रॉंग मुलगी, ही स्ट्रॉंग अगदी धाडसी असलेली ही विवाहिता, अगदी आठ नऊ महिन्यांपूर्वी लग्न झालेली ही विवाहिता आत्महत्या करू शकते का? का तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं गेलं? नेमकं काय घडलं? या प्रश्नांची उत्तरं शवविच्छेदन अहवालानंतरच नेमकी कळू शकतील आणि तिच्या मृत्यूचं कारण देखील स्पष्ट होऊ शकेल. तुर्तास पाहत रहा P C M C news.